हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. काय आहे ना, म्हणजे व्हिडिओ बनायचं बोललं तर त्याला कंटेंट वगैरे पण लागतं चांगलं, म्हणजे तुम्ही पण बघायला बोर नाही झालं पाहिजे. आणि मी एवढी मेहनत घेते त्याचं काहीतरी मग मला पण म्हणजे बघण्यात मला पण चांगलं वाटलं पाहिजे. तर काही कंटेंट नसल्यामुळे भरपूर दिवस झालं मी व्हिडिओज नाही अपलोड केलेला. शॉर्ट्स वगैरे मी बनवते पण लाँग व्हिडिओ मी भरपूर दिवसानंतर टाकते, जवळपास एक महिन्यानंतर टाकते. तर आज पाऊस पडला होता, मला चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, आमच्याकडे पाऊस पडला, तुमच्याकडे पण आहे का पाऊस? ते मध्ये आठ दिवस पावसाने थोडीशी सुट्टी घेतलेली होती, पण पुन्हा आता एकदा चालू झाला आहे पाऊस. आणि पाऊस म्हटल्यानंतर चहा तर घेणारच की, मग माझ्यासाठी मी चहा बनवलेला होता. आणि मग मागे येऊन बघितलं, आमचं मागं मागे भरपूर सारा पोर्च रिकामाचा आहे, म्हणजे ओपन आहे, तर तिथे ना म्हणजे पाणी पडतं. गच्चीवरचं पाणी डायरेक्ट खाली आल्यानंतर म्हणजे ते जे पाईप दिसतं तिथून खाली पाणी येतं आणि मग गच्चीवर जेवढी काही साचलेली धूळ आहे ना ती सगळी खाली येऊन जाते. जितक्या वेळेस पाऊस येतो तितक्या वेळेस मला हे पूर्ण क्लीन करावं लागतं, नाही तर मग लाडू बाहेर म्हणजे बाहेर खेळायला जातो आणि तेच पाऊल घेऊन तो पुन्हा घरामध्ये येतो, मग सगळं घर घाण करतो. त्याच्यापेक्षा मग एक पाच दहा मिनटं गेले तर परवडतं. आणि पावसामुळे ना काय झालं, झाडं पण माझ्या लक्षातच नाही घरामध्ये घ्यायचे. आणि झाडांवर पण असं जोरात पाऊस पडल्यानंतर झाडं पण असं विस्कळल्यासारखे झालेत, काही झाडांच्या फांद्या वगैरे पण तुटलेत. आता जे काही प्लांट्स माझे इंडोर आहेत ना त्यांना मी आता घरातच घेणार आहे आणि बाकी बाहेरच ठेवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता, कारण आज व्हिडिओमध्ये एक नवीन स्पेशल मी तुमच्यासोबत एक टिप्स मी शेअर करते, ती म्हणजे माझ्या केसांची. तर माझे भरपूर जणांच्या कमेंट वगैरे होत्या मला इन्स्टाला पण, तुझे लांब केस आहे तू काय करते वगैरे, तर त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली. ऑनेस्टली त्याच्यामध्ये कसलाही म्हणजे फ्रॉड नाही, सगळ्या गोष्टी ट्रान्सपरंट आहे तुमच्यासमोर, तेच मी तुमच्यासोबत शेअर केले. चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
आलेली वरती बघा, पावसाचं पाणी कुठं कुठं साचलेलं आहे, कुठं कुठं नाही आहे. शेजारच्या काकूचं पाणी कंटिन्यू पडत असलं तर मग आम्हाला कळतच नाही की पाऊस आलाय का गेलेला आहे असं. आणि हे बघा जास्वंदीचं झाड किती छान मस्त फुललंय नाही का, किती छान कळ्या आल्यात त्याला, मस्त छान ताजं तवानं पण झालेले. मैत्रिणींनो, तुम्हाला मी मागं पण दाखवलं होतं गच्चीवरती झाडं आमच्या, तेव्हा ते असं एकदम करपलेले होते, पण आता हे पावसामुळे मस्त झालेले. तर ते कशामुळे माहिती आहे का, पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे एक तरी शिपका येऊन पडलं ना तरी पण मस्तपैकी झाडं असे उमलून जातात, मस्त छान तोर पण येतो, फांद्या वगैरे फुटतात. तुम्ही बघू शकता वरचं वातावरण खूप मस्त झालंय. ह्या लिंबाने तर उन्हाळ्यामध्ये भरपूर सारे लिंब दिले मस्तपैकी सरबत वगैरे प्यायला. हे असं छान मस्त व्ह्यू आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या केसाबद्दल तुमच्याशी मला बोलायचं होतं. आता भरपूर मुली म्हणतात की नाही का आम्ही केसांना हे लावतो ते लावतो, त्याच्यामुळे आमचे केस एवढे लांब आहेत वगैरे असं. तर असं काहीच नसतं. आता माझे तर केस नॅचरली ज्या माझ्या लहानपणीपासूनचे ज्या माझ्या फ्रेंड्स आहेत ना त्यांना पण माहिती आहे.
व्हिडिओ कंटिन्यू करते मी. तर असं म्हणतात की म्हणजे हेअर ऑइलनी किंवा याने केस वाढतात वगैरे. आता त्याचा काही मला एवढा अनुभव नाही, कारण मला कधी गरज नाही पडलेली असं काही लावायची. पण माझे जे केस आहेत म्हणजे माझ्या केसांची लेंथ, माझे केवढे केस आहेत म्हणजे असे दाट वगैरे आहेत ना, त्याचं काही म्हणजे असं स्पेशल मी तेल वगैरे यूज करते किंवा शॅम्पू वगैरे लावते असं काहीच नाही. आणि मला तर असं वाटतं की म्हणजे नव्याण्णव टक्के तरी अशा गोष्टींचा काही फायदा होत नाही. तुम्ही चांगलं जेवढं व्यवस्थित डाएट घेता किंवा म्हणजे जे प्रोटीन वगैरे जे म्हणजे व्यवस्थित खाता त्याच्यावर डिपेंड राहतं की तुमचे केस किती हेल्दी आहेत, ते लांब असण्यापेक्षा पण. आता हे मला आता नॅचरल देवाच्या देणंच आहे, माझे केस एवढे लांब आहेत. तर तर मी आता तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये असं पण सांगितलं की मी सोबत रेसिपी वगैरे सेव म्हणजे तुम्हाला दाखवते करून की मी तेल कसं यूज करते कोणतं वगैरे. आणि तुम्ही यूट्यूबला पण बघितलं असेल की भरपूर लोक असे व्हिडिओ बनवतात की आम्ही हे म्हणजे तेल यूज करतो म्हणून आमचे एवढे लांब केस आहेत वगैरे, असं असं काहीच नसतंय. ते नॅचरल असतात. आणि जेनेटिक्स नावाची पण एक गोष्ट असते की म्हणजे माझ्या आईचे माझ्या आजीचे वगैरे केस एवढे लांब आहेत तर त्याच्यामुळे माझे पण आहेत तर लांब, असंच म्हणजे मला वाटतं. मी तर काही स्पेशल वगैरे काही वापरत नाही आणि तुम्ही पण याच्या भानगडीत काही पडू नका. फक्त आपल्या जेवणाकडे व्यवस्थित लक्ष द्या, आपोआप केस छान दाट मस्त होतात. आता लेंथचं काही नसतं, एवढं मॅटर नाही करत, फक्त आपले केस हेल्दी असणं जास्त महत्त्वाचं. हे जे मी तुमच्यासोबत आता म्हणजे फ्रँकली शेअर करते याच्यामध्ये काही भेसळ नाही आणि कोणत्या गोष्टी म्हणजे कोणत्या एखाद्या वस्तूचं प्रमोशन वगैरे पण नाही आहे. म्हणजे कसं आपण ज्यावेळेस हेअर वॉश वगैरे करतो ना त्यावेळेस म्हणजे ऑइल लावणंच कंपल्सरी नसतं. तसं मी लावते, म्हणजे पहिले लावायची माझी मम्मी वगैरे, पण आता काय साधा लहान लेकरामुळे एवढं माझं होत पण नाही करणं. तर फक्त काय करायचं, लक्ष ठेवायचं की आपण जे आंघोळीचं पाणी म्हणजे आंघोळी जेवढं आपण कडक पाणी घेतो ना, गरम पाणी, ते पाण्याने आपण हेअर वॉश कधी करायचं नाही. कारण जेवढा तुम्ही असं म्हणजे कमी टेम्परेचरच्या पाण्याने आंघोळ करताना तेवढं चांगलं आपल्या केसांसारखं. म्हणजे जास्त एकदम थंड पण नाही, सर्दी वगैरे होऊ शकते. म्हणजे ॲटलिस्ट रूम टेम्परेचरला तरी ते पाणी पाहिजे. एवढ्या पाण्याने तुम्ही जर हेअर वॉश केला तर तुम्ही लगेच तुम्हाला त्याचा रिझल्ट पण जाणून येईल. केस असं फ्रीज होणार नाही, असं फुगणार नाही किंवा रफ वगैरे होणार नाही. तर माझे जे केस आहेत ना, ज्यावेळेस मी हेअर वॉश वगैरे करते त्यावेळेस तुम्ही बघा की म्हणजे असं वाटतं की मी स्मूथिंग वगैरे केलेले, एवढेच स्ट्रेट राहतात माझे केस, कधी असे फुगत नाहीत, असं बाउन्सी लुक येत नाही. त्याचं कारणच ते आहे. आणि ज्यावेळेस आपण हेअर वॉश करतो त्यावेळेस म्हणजे असं रफ म्हणजे झटकायचं नाही केस, जास्त त्यांना त्रास नाही द्यायचा. आणि काही काही म्हणजे गावाकडच्या बायकांना सवय असते किंवा आता जे काही वर्किंग वुमेन आहे त्यांना टाइम वगैरे नसतो केसांना देण्यासाठी, ते काय करतात वले केसांमध्ये कोंब वगैरे करतात, म्हणजे केस विंचरतात. असं असं काही करायचं नाही का, ते आहे तसे केस बांधून द्यायचे. ज्यावेळेस असं सुकतात ना त्यावेळेस ते बरोबर आपोआप सेट होऊन जातं जर तुम्हाला टाइम नसेल तर. आणि आता दुसरे की ज्यावेळेस आपले म्हणजे कधी विचरायचे केस, ज्यावेळेस आपले केस थोडेफार ओले असतात, असे कोमट वल्ले आणि थोडेसे सुकलेले जे असतात ना, फक्त ते आपण जर हात लावला तर ते केस आपल्याला थंड लागतील. असे एवढं ज्यावेळेस सुकलेले असतात ना केस त्यावेळेस तुम्ही छान मस्तपैकी केस विचरून घेऊ शकता. त्यावेळेस तुम्ही बघा खूप प्रमाण कमी होईल तुमचं केस गळतीचं. तुम्ही एकदा ट्राय करा, नंतर मग मला त्याचा रिव्ह्यू पण द्या. आणि बाकी काही शॅम्पू वगैरे तर मी काही तुम्हाला सजेस्ट नाही करणार, कारण माझं प्रॉपर एखादा स्पेशल काही शॅम्पू नसतो की मी हा शॅम्पू वापरते किंवा हेच पाणी वगैरे वापरते, असं काहीच नाही. जे आहे ते जसं आहे तसंच. कारण काही महागडे शॅम्पू वापरणार तर मला परवडणार पण नाही, माझे केस एवढे लांब नाही आहेत, कारण दोन तीन पुढे लागतात मला शॅम्पूच्या वगैरे असं. आणि मेहंदीचं म्हणायचं झालं तर पहिलं मी मेहंदी लावायची, निशा मेहंदी वगैरे. आता अशा पूर्ण जवळपास दोन वर्ष झाले मेहंदी पूर्णच बंद केलेली आहे. मी हेअर कलर किंवा हायलाइट्स वगैरे केसाला, त्याच्यामुळे मेहंदी वगैरे काही वापरत नाहीये.
बस एवढंच. आणि तेल वगैरे जर लावलं असेल, असं लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण असं बाहेर वगैरे जर जाणार असेल तर तेल वगैरे नका लावू, कारण ती धूळच आपल्या म्हणजे स्काल्प स्काल्पला बसते, नंतर मग आपल्या डॅन्ड्रफ वगैरे पण होतो. आणि म्हणजे एक खरी गोष्ट सांगायची म्हणलं ना तर मला कधीच डॅन्ड्रफ होत नाही माझ्या केसामध्ये, कधीच नाही. म्हणजे असं फ्रॉड म्हणून नाही सांगत, कधीच माझ्या केसामध्ये डॅन्ड्रफ होतच नाही, कारण मी ओल्या केसांमध्ये कधीच कोंब नाही करत. आपण ज्यावेळेस ओल्या केसांमध्ये कोंब करतो ना त्यावेळेस आपली जी स्काल्पची स्किन असते ना ती अशी म्हणजे ओली असते, त्याच्यावर जर आपण एकदम खरडून कोंब जर केला तर मग ती अशी लूज होऊन जाते. आता तुम्ही बघा ज्यावेळेस आपण आंघोळ वगैरे करून आपली जी स्किन ओली असते ज्यावेळेस आपण तिला स्क्रॅच केलं त्यावेळेस ते आपल्याला तेव्हा दिसून येत नाही, ज्यावेळेस म्हणजे सुकली जाते, ड्राय होते, त्यावेळेस दिसतं की इथून आपली स्किन थोडीशी म्हणजे ड्राय स्किन होती ती बाजूला निघल्यासारखी. तेच प्रकार असतो फक्त आपल्या डॅन्ड्रफचा वगैरे. तर ह्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो केला तरी पण तुमचे केस छान आणि सुंदर राहू शकतात. बाकी काही अजून आहेत मी तसं असं तुम्हाला सांगतच राहील. काही विशेष प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्ट नाही येतं, पण बाकी हेच आपल्या नॅचरल गोष्टीच्या जर तुम्ही फॉलो केलं तरी पण तुमचे केस छान सुंदर राहते.
मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे आणि तुमच्यासोबत काही माझ्या केसांविषयी पण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. आता मी खाली जाते, थोडंसं काम पण आहे आणि आता अंधार पण व्हायला लागला आहे, स्वयंपाकाची वगैरे वेळ झाली आहे. चला मैत्रिणींनो, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.